नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये आणि आपल्या या चॅनलवरती. मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपल्यासमोर घेऊन आलो आहे एक उपमहाराष्ट्र केसरी आणि त्यांचं नाव आहे मोहन माळी, राहणार कडेगाव. मित्रांनो, खरं तर हा एका पत्रकाराने लिहिलेल्या लेखावरून तुम्हाला हा व्हिडिओ सादर करतोय. तर हा सादर करण्याचा मागचा उद्देश आहे तुमच्यापर्यंत निव्वळ प्रामाणिकपणे ही माहिती पोहोचवणे आहे. तर नक्कीच तुम्हाला जर माहिती जरी असली तरी या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातील लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचल आणि मला आशा आहे संपूर्ण लोकांना हा व्हिडिओ आवडणारही आहे. तर नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, ही कुस्ती होती इसवी सन 2000च्या उंबरठ्यावर खासबाग कुस्ती मैदानात. मित्रांनो, खासबाग कुस्ती मैदानात फेटे उडलेले पाहिले ते पैलवान मोहन माळी यांच्या कुस्तीसाठी. तिकिटावर कुस्ती असणारा तो शेवटचा काळ. त्यानंतर तिकीट विक्रीवर कुस्त्या होणे जवळपास बंदच झाले होते. पण मोहन माळी आणि गुंडाजी पाटील या शासकीय कुस्ती केंद्र कसबा बावड्याच्या जोडगोळीने महाराष्ट्र हलवून ठेवला होता. उत्तरेतील मल्ल सुजित मान, जे सध्या अर्जुन पुरस्कार प्राप्त कोच व आंतरराष्ट्रीय रेल्वे पंच आहेत, त्यांची व मोहन माळी यांची कुस्ती महाराष्ट्रातील तगड्या मैदानात जेव्हा व्हायची तेव्हा कुस्तीतला खरा कस काय असतो हे समजून यायचं. मित्रांनो, सुजित मान मैदानात आले की 60 ते 70 किलोचा पैलवान आल्यासारखे भासायचे. पण जेव्हा वॉर्मिंग अप करून सुजित मान मैदानात प्रवेश करायचे तेव्हा घनदाट शरीर सर्वांचे लक्ष वेधून घ्यायचे. पट काढण्यात माहीर असणारे सुजित मान पटात घुसले की कुळाला मुंगळा चिटकतो तसा चिटकून पट काढूनच थांबायचे. या उलट मोहन माळी हे टेक डाऊन करून एक चाक डाव मारण्यात त्यांचा हातखंडा होता. खुल्या वजनी गटात एक चाक मारणारा त्या काळी एकमेव पैलवान म्हणजे मोहनदादा. मित्रांनो, त्यानंतर मात्र आज सिकंदर शेख हा डाव मारतो. खुल्या वजनी गटात एक चाक मारणे कोणालाही शक्य नव्हते आणि ते शक्यही होत नाही, कारण प्रतिस्पर्धी मल्लास अंगावर ओढून फिरवावे लागते, ज्यात पोटात प्रचंड दम आणि हातात मजबूत ताकद लागते. बहुतांशी प्रतिस्पर्धी अंगावर डंकी टाकून डाव पलटून सुद्धा टाकत असतो, पण मोहनदादा यांनी बऱ्याच कुस्त्या या डावावर जिंकल्या होत्या. त्या काळी एखाद्या मैदानात गदा मिळणे दुर्लभच होते. आज वाड्या वस्ती तांड्यावर होणाऱ्या मैदानात पण गदा सर्रास पाहायला मिळतात, पण त्या काळी गदा असणे म्हणजेच मोठी गोष्ट होती. मित्रांनो, मोहनदादांच्या कुस्त्या काळूराम, रतन मठपती, बाळूदादा पडघम, सुजित मान, दिलीप सिंग गाडीवाले यांच्यासारख्या मल्लांसोबत गाजलेल्या होत्या. माझे भाग्य होते की मी दादांची मेहनत जवळून पाहिली होती. पलूसच्या तालमीत अगदी कुस्ती सोडायच्या अगोदर काही वर्षे दादांची प्रचंड मेहनत मी पाहिली आहे. रोज रनिंग झाले की जवळपास 800 ते 900 सपाट्या मारायच्या. सायंकाळी 3 वाजता लढत सुरू ते अगदी 7 वाजत आले तरी हौदातून घुमारा यायचा. त्यांच्यासारखी शरीरयष्टी असणारा पैलवान दुसरे होणे नाही. पांढरी शुभ्र लांग घालून मैदानात धावत प्रदक्षिणा काढणारे मोहन माळी हे कुस्तीचे खरे वैभव होते. वैयक्तिक जीवनात हसतमुख असणारे दादा लहान मोठ्या सर्व पैलवानांच्यात रमायचे. तालमीत मोहनदादा असले की तालमीत गर्दी ठरलेली असायची. त्यांच्या लढती पाहायला जुने मल्ल गर्दी करायचे. कुस्ती निवृत्तीनंतर कडेगावच्या अभिजित दादा कुस्ती संकुलात त्यांनी नवोदित मल्लांना मार्गदर्शन करणे सुरू केले. मित्रांनो, अनेक मैदानात ते आजही उपस्थित राहून मल्लांचे मनोधैर्य उंचावत असतात. आज त्यांचा कुंडलच्या ऐतिहासिक मैदानातील फोटो पाहून त्यांच्याबद्दल हा व्हिडिओ बनवूशी वाटला, त्यांच्याबद्दल अधिक बोलूशी वाटते. मित्रांनो, हा व्हिडिओ जरी मी एखाद्या पत्रकाराच्या लेखातून जरी बनवत असलो तरी ही जी कुस्ती होती आणि हा कुस्तीचा अनुभव होता, हा थरार होता, तो आजच्या या पिढीला अनुभवता येणार नाही आहे आणि त्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवतो आहे. तर आशा करतो नक्कीच हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल मनापासून तर नक्कीच या व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लाईक आणि कमेंट या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचं प्रेम दाखवा. तर आपण भेटूया अशाच काही पैलवानासोबत किंवा पैलवानाच्या माहितीसोबत. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.